नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण पारिजात सोसायटी या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता की या ठिकाणी एक शिंदे चव आजी आणि आईच्या हाताचे मसाला असं एक नाव दिसतं आपल्या दुकानाचं. त्या ठिकाणी नक्की कसे मसाले बनवले जातात. सध्या आपल्याला मसालेदार पदार्थाची खूप गृहिणींना आवड असते, परंतु यातून काहीतरी वेगळं पण आहे. जर आपण मिरची घ्यायला किंवा पावडर घ्यायला गेलो तर थोडीशी महाग पडते, परंतु आपण जर दळण करून घेतलं त्याची अनेकांना ते परवडण्यासारखं आहे. नक्की या ठिकाणी कसं प्रक्रिया केली जाते किंवा कसं तुम्हाला मसाले असतात याबाबतची आपण माहिती लवकर जाणून घेणार आहोत. आत्ता आपल्यासोबत जे मसाल्याचे सर्वे सर्व आहेत त्या मॅडम आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी रुपाली सतीश शिंदे.
बर
आमचा घरगुती बिझनेस आहे शिंदे मसाला म्हणून.
बर
आणि आमच्यामध्ये मसाले कुटून, भाजून आणि मेन म्हणजे रेडीमेड माल पण आम्ही विकतो.
बर.
असं
आता वेगळे पण काय आहे आपल्याकडं?
तर वेगळं म्हणजे आम्ही 8 दिवसाला गरम मसाले वगैरे रेडीमेड माल असा घरगुती हा मसाला आहे ना, हा सर्व तयार करून विकतो आम्ही.
बरं, आता याच्यामध्ये कोणते कोणते प्रकार काय सांगू शकाल का आपण?
आणि मिरच्या आहेत, ते काश्मीरी मिरची आहे, संकेश्वर आहे, धने भेटतील तुम्हाला, हळकुंड भेटतील, लवंगी मिरची भेटेल, बेडगी मिरची.
हे काय आहे? बर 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 बर
आणि हे सर्व रेडीमेड मसाले केलेले आहेत इथं.
बर. आता हे साधारण किती दिवसापूर्वी बनवले आपण काय?
आणि जर हे फ्रेश आहेत 8 दिवसापर्यंत, दर संडेला आम्ही बनवतो, म्हणजे संपले की बनवून ठेवायला लागतात आम्हाला.
ठीक. मॅडम मला ते हे सांगा, आपल्या या ठिकाणी जाऊन किती वर्ष होऊन झाले?
आम्हाला इथे येऊन 5 वर्ष झाली, पण आमचा बिझनेस हा पहिल्यापासून आहे.
बर
मुंबईला आहे दुकान, एक बदलापूरला एक, कल्याणला एक आहे, मुलुंडला एक, बदलापूर वांगणीला एक आहे, आणि हा तळेगावला 5वा आमचे ब्रँच आहे.
बर हां बर बरं. मग साधारण किती वर्षापासून आपला व्यवसाय आपला चालू आहे?
हा आमचा सासूबाईंच्या म्हणजे त्यांनी टाकलेला आहे, 30 वर्षापूर्वीचा आमचा हा बिझनेस आहे.
मग त्यावेळेस सुरुवात कशी झाली, म्हणजे कसं त्यावेळेस कसं वातावरण होतं?
म्हणजे पहिलं कसं छोटा डंग 2 पारच होता, आणि नंतर आता आम्ही भरपूर बिझनेस वाढवलाय, म्हणजे भरपूर मोठी दुकानं वगैरे टाकून तिथं आमचा बिझनेस चालू आहे आता सध्या मुंबईला.
बर
आणि आम्ही इथं दुसरी ब्रँच चालू केलेली आहे.
बरं, आता या मशीनबद्दल आपण काय सांगाल काय?
तिथं आम्ही आता सध्या म्हणजे बाहेरचे मसाले आलेले पण काढतो आम्ही, आणि मेन आमचे स्वतःचे पण करतो, बाहेरच्या म्हणजे ऑर्डर जेवढे येतील ना तेवढे करून देतो आम्ही सर्व.
बर. थोडीशी मशीन चालू करून दाखवा ना.
हो चालेल,
ती प्रक्रिया करून दाखवा.
चाळून दाखवून.
आता हे नक्की काय करणार तुम्ही? आता हे संपलं झालं नंतर पुढं?
आता मी हे चाळून घेणार ह्याच्यामध्ये पावडर टाकून.
बरं, टाका बरं थोडंसं.
ओके.